म्हणजे एक तर या ठेकेदाराने आमच्या गोर गरीब बांधव हेलिपॅड घेऊन दिलं पाहिजे का आम्ही हेलिकॉप्टरने आमची लोक गेली पाहिजेत का तुम्हाला जर का। दिलेलं काम हे चांगलं दर्जाचं बनवता येत नसेल तर आपण हे ठेके घेण्याचे बंद केलं पाहिजेत आणि पोलिस आणि एसआयटीच्या ज्या अधिकारी आहेत त्यांना मी विनंती करेन चॅनलच्या माध्यमातून हो का असे जे ठेकेदार आहेत मग तो कोणीही असो जिजाऊ कंड्रक्शन असो निलेश गंदे असो शिवशाही असो अजून कोणी हरामी ह्याच्यात राहिले असतील ते सर्व ठेकेदारांवर जर अपघात होतात लोकांची वाट न बघता पोलिसांनी जर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा जर दाखल केला तर असे ठेकेदार मस्ती करणार नाही तो कामाचा ता दर्जा चांगल्या पद्धतीचा देतील आणि जर असा करत असताना त्यांची एसआयडी मार्फत चौकशी झाली तर त्यानं तत्काळ ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे म्हणजे हे उद्योग धंदे ते करण्याच्या मार्गावर ठेकेदार राहणार नाही ते किमान क्वालिटी देतील म्हणून मी तुम्हाला बांधवांना सांगेन मला आता शरम वाटते की तुम्हाला वारंवार मी फोन करून सांगतो का रस्त्यासाठी आपल्याला जमावं लागेल नाही तर रस्ते होणार नाही आता एवढा अति आंदोलन करण्याचं कारण दिल्लीची संसदेचं अधिवेशन सुरू होतं महाराष्ट्रात हे अधिवेशन सुरू आहे तिथे माझे काय खासदार मित्र मित्रांबरोबर मित्रा बोलणं झालं आमदार बरोबर बोलणं झालं की आपणही विधानसभेत मांडा आमच्या लोकांच्या ज्या भावना आहेत या लोकांच्या भावना तुम्ही विधानसभेत मांडा आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करा आणि रस्ते चांगले दर्जाचे करा आणि जे ठेकेदार आहेत त्यांची एसआरटी मार्फत चौकशी करा आणि पोलिसांना विनंती करेन आता याच्यानंतर जर अपघात झाला आता इथं वाडा पोलिस स्टेशनचे जे पी आहेत अतिशय हुशार माणूस शांत आणि संयमी कागद कागदावर त्याचा म्हणजे पेपरवर पण एवढा सीआरपीसी आयपीसीच्या बाबतीत एवढा हुशार अधिकारी मी बघितला नाही माझ्या खूप अधिकाऱ्यांबरोबर संबंध आहे म्हणजे असा अधिकारी का आम्हाला आता पोलीस स्टेशनला अपघात झाला यायची गरज लागलेली पाहिजे खूप माझ्या जवळची पेय मित्र आहेत वरच्या वरिष्ठ अधिकारी मित्र आहे पण म्हणजे कधी कधी आम्हाला पुस्तक उघडून सांगायचे हे शेअर आयपीसी असं टाका पण या माणसाला सांगितल्या पद्धतीत सीआरपीसी आयपीसी पाठे म्हणून मी विनंती करेन आता जागृत सगळे नागरिक इथे या रस्त्यात असू द्या दे, मुळूच ते रस्ता असू द्या मुळूच ते खैरा रस्ता असू द्या चांगला दाखवली जेवढे जेवढे रोड आपण या आंदोलनात घेतलेत आणि बाकी रोड आहेत या रस्त्यात अपघात झाल्यावर जागृत नागरिकांनी पोलीस स्टेशनला गेला पाहिजे तिथला ठेकेदार कोण याची माहिती देऊन तो गुन्हा दाखल आपण स्वदर्श मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करून घेतला कसं आहे नुसतं ठेका करत असताना एका बाजूने एक संघटना काढायची त्या संघटनेच्या मागचा ता, ता, तालुक्या तालुक्यात तालु गावागावात शाखा ओपन करायच्या तिथं मी सामाजिक काम करतो दाखवायचं हे तुम्ही काम कशाने करता हा रस्ता मिळवता आणि मी पहिल्यांदा माझ्या अपूरारीचा दावा आहे पाटलाव ठाणा कोर्टात पण आणि बसून मी कधी कोणाला सांगितलं नाही कारण तुम्ही घाबराल नाही आंदोलन द्यायला घंटा आपला काय नाही झाला मला न्यायप्रोस्टेवर पूर्णता विश्वास आहे का दावा दाखल केला या रस्त्या संबंधी या ठेकेदार मी सांगितला जे पाहिजे होत ते मिळवलं हे आंदोलन करून एवढंच फक्त मी माझी प्रेस नोट टाकली आणि माझं खाली नाव टाकलं कारण आपल्याला बिनबापाची पोस्ट टाकता आपल्याकडे मर्दानगे हे सत्य ते सत्य आणि इथं आंदोलन केल्यानंतर हा ठेका मिळवला ना तुम्ही सगळ्यांना माहिती हा ठेका कसा मिळाला ते मला सांगायची गरज नाही हेच काम तुम्ही बघला असा ब्राह्मण गावलाय अमरापूर तुमचं काम सुरू विराज कंपनी का जिंदाल कंपनी माहिती नाही तिथल्या दि, लोकांना गरीब अतिशय अशिक्षित गरीब बांधव हटवायचे आमचे तिथंशी चष्मे वाटले त्यांना कांदा बटाटी वाटली त्यांना गाजरा वाटली त्यांना असं दाखवलं का हे काम आपण बंद करू आणि संपूर्ण काम तुम्हाला गरीब बांधवांना घेऊन देऊ त्या लोकांवर केसे खाण्याचं काम केला त्या लोकांना तिथं हटवलं आणि ठेका त्यांच्या लोकांनी मिळवला ही वस्तुस्थिती आहे एक नाही माझ्याकडे शंभर उदाहरण आहेत आणि नुसता सांगणार नाही तर पुराव्यास पुराव्यास या गोष्टी मी सांगू शकतो नुसतं भाषणात बोलणार नाही तर सगळ्या बाबतीचे माझ्याकडे पुरावे असतात जेव्हा मी पुरावे करतो तेव्हा मी आंदोलनात उतरतो नाही तर मी आंदोलनात उतरत तु। नाही म्हणून तुम्ही जे जमता तुम्हाला विश्वास आहे का बंटी पाटलांनी कोणाचा एक रुपये भीक घेतला नाही पैसे नसले तर घरी ओपन दोन दिवस फोन करून घरातून बाहेर निघणार नाही पण हे भीक मागे धंदा करायचा एक ही ठेकेदार उभा करायचा पण ती पाटलांनी आंदोलन करत असतानी कुठल्या रस्त्या संबंधी एक ठेकेदाराकडून एक रुपया घेतला असेल तर या चौकात फाशी मला द्यायची ती फाशी घ्यायला एक ठेकेदार लोकांकडे काहीतरी पसरवतात का पैसे घेतले मला ती तुमच्याकडे कदाचित कॅश दिल्याची तो पुरावा असेल ना कुठे दिलंय कुठे ठिकाण काय गाव नाका रोड काहीतरी सांगू शकला पाहिजे तो ठेकेदार मला हिम्मत पण होत नाही ठेकेदारांची फोन करायला का आमचा घेऊ नका आमचा काय नाही कोण निलेश कोण गण घंटा गेल ते लावत आम्हाला कामाची गरज आहे कोण निलेश सामरे काय फरक नाही अधिकाऱ्यांना आता मी समोर सांगतो कोपनीय सुद्धा त्यांनी ते नोंद घ्यावी मी सात वेळा ते गीतेच्या कार्यालयात गेलो मी आंदोलन झाल्यानंतर सात वेळा कार्यालयात गेलो पाठ पुरावा करण्यासाठी साहेब काय चुकी आहे तुम्ही फोन करा ठेकेदाराला ते काम करून घ्या अपघात होतात रोज आम्हाला जावं लागतं रात्री उठून आरामखोर काहीच नाही करतो करतो सांगतो सांगतो वरिष्ठांशी बोलणं झालंय मग कुठल्या तरी मंत्र्यांची नावं घ्यायची ना मग सांगायचं कशासाठी तुम्हाला शासनाने पैसे दिलेत तुम्हाला पगार मिळतो तुमची जबाबदारी ना डोंगरे साहेब जबाबदारी का नाही चार महिने देवघर रस्ता बघा हजारो विद्यार्थी जातात ना रिक्षा बंद पडतात ते विद्यार्थी चालत जातात त्यांचा आयुष्याचा भवितव्याचं काहीच नाही अपघात झाला का त्याच्यातला एखाद्याचा मृत्यू होतो आणि हे सर्व लोक आमचे नातेवाईक आणि आमचे जवळीक असतात आमचं दुःख आम्ही कोणाकडे मांडायचा आमच्या आमदार खासदारांच्या आम्ही पाया पडतो त्याला विनंती करतो जो भरमसाठ निधी मंजूर करून देतात मग तुम्ही आणि ठेक्याचा डाव असता ही पद्धत बरोबर नाही ना आता मला बऱ्याच जणांनी काय सांगितलं या तू करतो रे पण तुझा पत्र गेला ना आता पीडब्ल्यूडीचे अधिकारी आणि काही त्यांचे वरिष्ठ अधिकारी पीडब्ल्यूडीचे करोड रुपये त्यांच्या खिशात जातील याचाच पोलिसांचा पण काही फायदा नाही डायरेक्ट नाता आहे ना त्यांचे काय पुरुषांचे काही संबंध नाही सत्तर करोड तुम्ही जर काढून देत असाल तर तुम्ही दहा करोड खाल्ले असाल आम्ही आरोप का करू नये मी मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतो आम्ही काय नाही आरोप करू नये खाल्ल्या नसते सर खाल्ल्या नसतील तर त्या ठेकेदार ब्लॅकलिस्ट का केला नाही ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे होतं का नाही पेन आणि पोलिसांना अधिकार आहे तेवढा अधिकार तुम्हाला पण तुमच्या डिपार्टमेंटला आहे नाच आहे ना फक्त काय अधिकारी बद्दल जर रस्ता आहे प्रतिभाबाई कंपनी पर्यंत कॉन्क्रीट रस्ता नऊ करोड मंजुरी केली किती नऊ करोड पुढचा रस्ता पूर्ण केला नाही ते सत्त्याण्णव लाख काढले कोणी रस्ता पूर्ण न करताना काढले कसे जातात जर तो आपण रस्त्याचा पैसा आपल्या खात्यामध्ये पाहिजे मला याची उत्तर तुमच्याकडे आहेत का द्यायला याच्यानंतर मी लोकांना घेऊन येणार नाही गुन्हा दाखल करायला मी एकटा येऊन ना कार्यक्रम करेक्ट करी पहिला सांगतो एक कुठूनही झालं जबाबदारी आपल्या अधिकारी म्हणून आहे का नाही देवघरच्या ठेकेदारावर काही कारवाई केली कोण येतो ठेकेदार नातेवाईक हे का तुमचा हर्षद गंधे नातेवाईक आहे का ते कोण ना ते खैर रस्त्या जा बरं अरे रिक्षावाले यात नाही आमच्या आईबाई आदिवासी भगिनी बस जात चालत चालव लागते चालत काय पोरांनी शिकायला आणि आम्ही काय लोकांनी येऊन भाषण करून सांगायचं नाही ना हुन बसवायचं आता या कार्यक्रम आंदोलनाचा आता आज संपव ना नंतर कार्यक्रम तुमच्या चाऱ्याला करेक्ट करणार मी आपण जबाबदारी सांगतो बघा अधिवेशन सुरू आहे आपले नोकरी सांभाळा आपल्याला पगार देतो ना साहेब पगार देतो का तुम्ही फुगर काम करता जर फुकर काम करता तुमच्या ठेकेदार पाच पाच दहा टक्के घ्या ना हे ठेकेदार बरे ठेकेदार काय सांगतात आमच्याकडून पाच टक्के दहा टक्के गेल्याशिवाय बिल निघत नाही ती नवीन पोर आहेत एक तर ती पाच का दहा टक्के काय ते बिलो बिलो मध्ये काम करतात त्याच्यात तुम्हाला पाच पाच टक्के द्यायचं त्यांनी काय करायचं कशी सुधारतील लोक कुठे गीती साकुड आहेत लोकांच्या भावना आता एवढा टाइम झाला रस्ता रोखून सुरू लोक किती शिवाच्या अपदेत असतील आम्हाला पण बायका बोर आहेत तुम्हाला पण असतील ना आहेत रस्त्या बस मध्ये बसमध्ये जे लोक असतील